नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडीशी बदल पाहायला होते. त्याचबरोबर फुलांची आवक थोडीशी कमी होताना पाहायला होते, मागणी थोडीशी वाढलेली पाहायला होते. त्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा होताना पाहायला होते. तर चला बघूया आज काय बदल झालेले पाहायला होतात.
115, 120 रुपये, 121 रुपये, 122, 125 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 130, 132, 132 म्हणा डबल, 130 रुपये, 140, 140 म्हणा डबल, 1 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56 रुपये, 70 रुपये, 58 रुपये, 60, 61, 62, 65 रुपये, 70, 71 रुपये, 71, 72 रुपये, 72 म्हणा.
ॲस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर लाल झेंडूसाठी साधारणतः 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते 35 ते 40 रुपयापर्यंत शेवंतीचे दर पाहायला होतात. तर पौर्णिमा शेवंतीसाठी साधारणतः दर जे ते पौर्णिमा शेवंतीसाठी साधारणतः 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे ते 100 रुपयापर्यंत, 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 120 ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलका माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 3 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होते. चिंगडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये आपल्याला आज सुधारणा पाहायला होते. चांगले माल जे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. स्टेटसची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील आपल्याला स्टेटससाठी दर पाहायला होतात. ब्ल्यू क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू साठी साधारणतः 40, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः 200 ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 150 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात.
लाल गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबची मागणी थोडीफार वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 180 तर हलक्या मालासाठी 100 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तळेगाव बटाट्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला होतं. हलके माल जे ते 16 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तळेगाव बटाट्यांची आवक देखील मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला होते. आज मार्केटमध्ये साधारणतः कांद्यासाठी गाड्यांची आवक जी आहे 80 ते 90 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी जर आपल्याला गोळे साईज मधील जर माल असतील तर आपल्याला दर पाहायला होते. मिडियम क्वालिटीमध्ये, मिडियम साईज मध्ये साधारणतः 12 ते 14 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नवीन कांद्याची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी मार्केटमध्ये होत असताना पाहायला होते. लहान साईज मध्ये साधारणतः 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईज मध्ये साधारणतः 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. परंतु मार्केटमध्ये जुन्या कांद्याचे दर कमी असल्याने नवीन कांद्याला मागणी देखील कमी पाहायला होते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये कमी पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, गोळे साईज मध्ये जर माल असेल तर 15-16 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटी नुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे येते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 35 ते 40 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतात. हिरव्या काकडीची मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला होते. चांगले माल जे ते साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या काकडीसाठी दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटी नुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे ते साधारणतः 70 रुपयापर्यंत दर पाहायला होते. एका दुसऱ्या वक्कलसाठी 75 रुपयापर्यंत देखील चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत दर हलक्या मालासाठी 12 ते 14 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला होतोय. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील शेवग्यासाठी दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतोय. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. वालगवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत हलक्या मालासाठी 35 ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय.
वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 दर हलक्या मालासाठी साधारणतः 70 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होतात. मिठाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मिठासाठी साधारणतः दर जे 25 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 रुपयापर्यंत दर पाहायला होते. पांढऱ्या काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर वांग्यांसाठी पाहायला होते. हलकी माल जे ते 40 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला होतात. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होते. रताळ्यांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील रताळ्यांसाठी दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला होते. चवळीच्या शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कोलेगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके मालासाठी 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतं. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. पूर्वीच्या शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल येते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला होते. आलूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आलूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. तर त्याचबरोबर मिडियम तसेच हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे 15 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 ते 13 रुपयापर्यंत मेथीसाठी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते 15 ते 16 रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरसाठी दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरसाठी 8 ते 14 ते 15 रुपयापर्यंत विलायती कोथिंबीरसाठी दर पाहायला होतात.
हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला होतात.
अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला होते. चांगले जम्बो साईजमध्ये साधारणतः 150 तर हलक्या मालासाठी 30 ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होते. चिकूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 90 ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर चिकूसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 40 रुपयापासून देखील चिकूसाठी दर पाहायला होते.
सुटकांची आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला होते. त्याचबरोबर मागणी देखील वाढल्यामुळे दरामध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 12 ते 14 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, लहान साईज मध्ये कणसाची आवक मोठ्या प्रमाणावरती सुटकांसाठी झालेली पाहायला होते.
चमेली बोरांची एक क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
पपईची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. टरबूजची आवक मार्केटमध्ये वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण आज पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला होतात. गोल्डन सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. कलिंगडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला होते.
ॲपल सुंदरी बोरांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
पेरूची क्वालिटीनुसार पिंक तैवान तसंच VNR पेरूसाठी साधारणतः 25 ते 30 रुपयापर्यंत दर पाहायला होते. एखाद दुसऱ्या वक्कलसाठी 40 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होतं. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात.
लिंबांची आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर दरामध्ये देखील चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होतात.